जय हिंद मित्रांनो, स्वागत यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या सी ई टी परीक्षेसंदर्भात जे काही परीक्षा संदर्भात बघा वेळापत्रक जाहीर झालं आहे. तर ज्या उमेदवारांना या ठिकाणी सी ई टी दोन हजार पंचवीस द्यायची असेल ॲडमिशन संदर्भात तर ते बघा देऊ शकतात. त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी नोटिफिकेशन आलं आहे. त्याच्यामध्ये वेळापत्रक आणि जे काही नोंदणी प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात माहिती देण्यात आली. तर बघा, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सध्या हे नोटिफिकेशन प्रकाशित करण्यात आलं आहे, बरोबर. तर हे नोटिफिकेशन कधीचं आहे? सव्वीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे आताचं लेटेस्ट आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही शैक्षणिक वर्ष बघा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच काय तर सी ई टी, बरोबर. सी ई टी दोन हजार पंचवीस जी आहे तर ती सध्या बघा संबंधित जे काही राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत विविध व्यावसायिक पदवी, पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सामायिक प्रवेश परीक्षा महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील विविध केंद्रावर घेण्यात येणार आहे. सदर परीक्षाकरिता उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी अर्ज सुरू झालेल्या व सुरू होणाऱ्या वेळापत्रकाचा तपशील इथं देण्यात आलेला आहे. जर तुमची बघा व्यावसायिक पदवी तुम्ही करायची असेल तुम्हाला किंवा पदव्युत्तर पदवी या ठिकाणी करायची असेल तर त्या संदर्भात आपल्याला जे काही सी ई टी परीक्षा आहे, बरोबर, सी ई टी परीक्षा, तर ही सी ई टी परीक्षा सध्या बघा द्यायला पडते. तर त्या अनुषंगाने इथं जी काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा कधी सुरू होणार आणि जे परीक्षा आहे तर ती कधी होणार त्या संदर्भात इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आले. तर आता जे काही परीक्षा आहे सामाजिक सामायिक प्रवेश परीक्षेचं नाव, तर इथं जे काही एकूण पाच प्रकारच्या बघा परीक्षा सध्या इथं अनाऊन्स झालेल्या आहे. तर महत्त्वाचं आपल्याला जे काही तुम्हाला समजा महा एम बी ए, बरोबर, एम बी एसाठी तुम्हाला जर इथे प्रवेश घ्यायचा असेल एम बी ए तर त्यासाठी देखील आहे. आणि एम एम एस, बरोबर, सी ई टी दोन हजार पंचवीस, तर इथं कधी सुरुवात होत आहे? पंचवीस बारा दोन हजार चोवीसला सध्या बघा सुरुवात झालेली आहे. संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया असेल तर ती नोंदणी आणि निश्चित करण्यासंदर्भात इथं दिनांक देण्यात आले. पंचवीस तारखेला एम बी ए संदर्भात बघा इथं स्टार्ट झालेलं आहे आणि पंचवीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एक महिन्याचा इथं कालावधी देण्यात आलेला आहे संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करण्यासंदर्भात. परीक्षा जी असेल संभाव्य या ठिकाणी परीक्षेचा दिनांक देण्यात आला आहे. तर परीक्षा कधी होऊ शकते तर सतरा तीन दोन हजार पंचवीस ते एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस, बरोबर. म्हणजे तुमची जी परीक्षा आहे तर ती मार्च महिन्यामध्ये सतरा मार्च महिन्यामध्ये सध्या इथं सुरुवात होणार आहे. त्यानंतर ज्यांना बघा इथं एम सी ए करायचं असेल तर एम सी ए संदर्भात देखील परीक्षा आहे, त्या त्याची देखील बघा इथं तेवीस तीन दोन हजार पंचवीसला परीक्षा असणार आहे. अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया इथं सुरुवात झालेली आहे, बरोबर. सर्वसाधारण सर्वे जी काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती इथं सुरुवात झाली आहे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी एम एड जर करायचं असेल, बरोबर, ज्यांचं बी एड झालेलं असेल हां आणि ते जर या ठिकाणी एम एड करू इच्छिता असेल एम एड तर त्या संदर्भात देखील इथं बघा आहे. तर त्यांचं देखील इथं जे काही अप्लिकेशन असेल तर ते सुरुवात झालेली आहे पंचवीस बारा दोन हजार चोवीसपासून ए पंचवीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर एम एडसाठी परीक्षा या ठिकाणी बघा जी सी ई टी परीक्षा आहे तर ती सोळा तीन दोन हजार पंचवीसला सध्या होणार आहे, बरोबर. म्हणजे इथं तुम्ही एम एड संदर्भात जर तुम्ही प्रवेश घेऊ इच्छिता असेल तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं हे नोटिफिकेशन असणार आहे. आणि जे उमेदवार सध्या एम पी एड जे पर परीक्षा संदर्भात असेल तर एम पी एडमध्ये प्रवेश घ्यायचा असेल ज्या विद्यार्थ्यांना तर त्यांचं देखील इथं अर्ज प्रक्रिया सध्या सुरुवात झालेली आहे, तर अर्ज तुम्ही करू शकतात. आणि परीक्षा जी आहे तर इथं मे बी ह्या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये संपूर्ण ज्या परीक्षा आहे तर ते परीक्षा इथं ठेवण्यात आली आहे, बरोबर. त्यानंतर एम पी एड असेल, मैदानी चाचणी असेल, त्यानंतर महाविधी तीन वर्ष सी ई टी असेल, बरोबर. तर त्या संदर्भात देखील इथं देण्यात आलं आहे. म्हणजे एकूण ज्या पाच प्रकारच्या इथे बघा परीक्षा आहे तर त्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. तर त्याच्यासाठी हे महत्त्वाचं नोटिफिकेशन सध्या आलेलं आहे. तर संपूर्ण तुमची जी काही सदर परीक्षासाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचे वेळापत्रक आणि माहिती पुस्तिका राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत जी वेबसाईट आहे तर ही जी वेबसाईट आहे बघा तर ह्या वेबसाईटवर Maha C E T dot O R G, बरोबर, W W dot Maha C E T dot O R G ह्या जी काही वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याचे सर्व संबंधित विद्यार्थी पालक यांनी कृपया नोंद घ्यावी, अशा पद्धतीने इथे नोटिफिकेशन सध्या आलेलं आहे. तसंच बघा हे जी लिंक असेल तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल आहे आणि संपूर्ण जी काही माहिती पुस्तिका असेल तर ती देखील सध्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर अजून एकदा बघून घ्या. तर ज्यांना एम एम एड संदर्भात बघा ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी देखील इथं संधी आलेली आहे. ज्यांना एम बी ए करायचं असेल एम बी ए त्यांच्यासाठी देखील संधी आहे, बरोबर. म्हणजे एकूण ज्या काही इथे पाच प्रकारचे परीक्षा आहे तर ह्या पाच प्रकारच्या परीक्षा तुम्ही देऊ शकतात, बरोबर. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या जे काही अपडेट असेल तर ती तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची न्यूज होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.